जर आज बाजारात इतकी बंपर आवक असतानाही सरकारने अशा प्रकारे निर्बंध लावले, त्यामुळं कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. आज जर बाजार कुठं 30 ते 35 रुपयाचे बाजार आज सरकारमुळं ते 25 ते 30 रुपये आलेले आहे. सातत्याने सरकार कधी पोर्टल बंद कर, कधी MAP लाव, कधी 40% ड्युटी लाव, या ज्या राबवत आहे, यामुळं आपले इंटरनॅशनल मार्केट पण कुठंतरी संपुष्टात येत आहे. आपले जे आज 20% कांद्याचे एक्सपोर्ट होत आहे, यापूर्वी जून महिन्यात 100% एक्सपोर्ट व्हायचं, परंतु सरकारने हे निर्बंध लावल्यामुळं 20% एक्सपोर्ट होतं आहे. मग सरकार शेतकऱ्यांसाठी काम करतं आहे का सरकार की व्यवस्थेसाठी काम करतं आहे, हेच व्यापाऱ्यांना प्रश्नचिन्ह पडलं आहे. तर आमची व्यापाऱ्यांची सरकारकडे एक मागणी आहे का सरकारने तात्काळ MAP रद्द करावे आणि 40% ड्युटी रद्द करावे, म्हणजे आता एक्सपोर्टला चांगली चालना मिळेल आणि 100% एक्सपोर्ट होईल आणि आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचे बाजारभाव मिळतील.